मैत्रिणींनो, प्रत्येक गृहिणीला पडणारा प्रश्न, सकाळी नाश्त्यासाठी काय बनवायचं, दुपारी जेवणासाठी काय बनवायचं, रात्री काय बनवायचं. आणि सकाळी डब्याला तेच तेच जर बनवून दिलं नाश्त्यासाठी तर मुलं खाण्याचा कंटाळा करतात. काहीतरी वेगळं बनवावं, ते हेल्दी असावं. मग ही आंबोळी तुम्ही कोणतीही पूर्व तयारी न करता झटपट होणारी अशी ही आंबोळी आहे. मैत्रिणींनो, तव्याला न चिकटणाऱ्या न तुटणाऱ्या अशा आंबोळ्या झालेल्या आहेत आणि बघा ना किती मऊसूत अशा झालेल्या आहेत. जाळी पण छान अशी सुरेख पडलेली आहे आणि कमी वेळात होतात बघा, झटपट होतात, अगदी पाच दहा मिनिटांमध्ये झटपट होणारी अशी. चला तर मग पाहूया ती आंबोळी कशी बनवली. बनवायला सोपी आहे, कमी साहित्यात होते. चला तर काय काय साहित्य घेतले ते पाहूया. आपल्याला रवा लागणार आहे, भिजवलेले पोहे घेतलेले आहेत आणि दही घेतलेलं आहे. आता पाऊण वाटी र बारीक रवा घेतलेला आहे. थोडासा जाडसर जर रवा असेल तर तो मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा फिरवून घ्या, कारण आपल्याला त्याचं छान असं वाटणच करून घ्यायचं आहे. आणि हे पाववाटी भिजवलेले पोहे आहेत. पोहे भिजवून घेऊन त्यामध्ये ॲड करू शकता किंवा न भिजवताही बारीक केले पाणी न घालता सुरुवातीला तरी चालेल. आता मी थोडंसं त्यामध्ये दही ॲड करणार होते म्हणून पोहे जे आहेत ते भिजवून घेतलेले आहेत, म्हणजे एकसारखं छान असं बारीक होईल. डाळ तांदळाची आंबोळी आपण बनवतोच किंवा नुसत्या तांदळाचीही बनवतोच, पण कधी कधी घाई गडबडीत काय होतं, नुसत्या तांदळाची काय होतं, आंबोळी बनवत असताना तव्याला तर चिकटतात किंवा तुटतात तरी. मग अशा पद्धतीने बनवा, चवीला पण छान लागतात. अर्धी वाटी यामध्ये दही घातलेलं आहे. दह्यात थोडंसं पाणी होतं ते पण त्यामध्येच ॲड केलेलं आहे, कारण नंतर आपल्याला पाणी त्यामध्ये ॲड करायचंच आहे. पाणी न घालता सुरुवातीला फिरवून घेतलं आणि नंतर त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं आणि छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेतलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी पाहा, तुम्हाला त्यामध्ये आणखी पाणी जर ॲड करायची गरज वाटली तर करू शकता. आता थोड्या वेळासाठी एक पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. रवा आहे थोडासा भिजला जाईल आणि पुन्हा जर तुम्हाला जर दाटसर असं मिश्रण वाटलं तर त्यामध्ये पाणी ॲड करू शकता. रवा थोडासा भिजला जावा म्हणून एक पाच ते दहा मिनिटासाठी साईडला ठेवा. आता गडबड असेल तर पाच मिनटं ठेवा किंवा दहा पंधरा मिनटं जरी झाकून ठेवलं तरी चालेल. एक दहा मिनटासाठी मी साईडला झाकण ठेवते आणि त्यामुळे कसं होईल, रवा थोडासा भिजल आणि रवा भिजला की तुम्हाला थोडंसं हे जे मिश्रण आहे ते दाटसर असं झालेलं असेल. आता तुम्हाला गरजेनुसार त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी ॲड करायची गरज आहे. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून छान असं एकसारखं मिश्रण करून घ्या, कारण आपल्याला आंबोळीसाठी जसं हे जसं बॅटर पाहिजे तेवढं त्यामध्ये पाणी ॲड करा. थोडं थोडं पाणी त्यामध्ये ॲड करते. आता इथे इनो वापरणार नाही, आपण सोडा वापरणार आहे, कारण सोडा मग कसं तर चवीनुसार मीठ ॲड घातलेलं आहे आणि थोडासा सोडा घातला की छान असं फुलून येईल. किंवा चार पाच तास जर तुम्ही साईडला ठेवलं नंतर जर बनवलं तर सोडा न वापरताही छान अशी जाळी पडते. घाई गडबडीत जर बनवायचं असेल तर थोडासा किंचितसा त्यामध्ये सोडा ॲड करा, म्हणजे सोड्यामुळे जाळी पण छान पडते आणि एकसारख्या छान अशा आंबोळ्या पोहे घातलेले आहेत त्यामुळे पण छान जाळी पडते. थोडासा सोडा घातला त्यामध्ये, म्हणजे आंबोळी छान अशी जाळीदार होईल. आणि सोडा घातल्यानंतर छान असं एकत्रित मिक्स करून घेते. गरज वाटली तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा, परंतु पाणी ॲड करायची गरज नव्हती. अशी कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. तुम्हाला कुरकुरीत जर असं डोसे बनवायचे असेल तर त्यामध्ये पोहे त्यामध्ये घालू नका. पोहे घातले की थोडेसे मऊसूत होतात आणि ज्यांना कुरकुरीत असं डोसे बनवायचे आहेत त्यांनी नुसतं तुम्ही रव्याचे बनवू शकता, छान असे कुरकुरीत होतात. पोहे घातल्यामुळे थोडंसं मऊ होतात आणि मला मऊच असे आंबोळी बनवायचे होते म्हणून पोहे त्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि दही घातल्यामुळे कसं आंबोळीला छान अशी चव येते म्हणून त्यामध्ये दही ॲड करायचं. गॅसवरती पॅन ठेवलेले आहे, पॅन छान असा गरम झालेला आहे आणि अशा पद्धतीने पळीच्या साहाय्याने आपल्याला हे बॅटर पसरून घ्यायचं आहे. मग लहान मोठ्या आकारामध्ये तुम्हाला जशा बनवायच्या आहेत तशा तुम्ही बनवून घेऊ शकता. मिश्रण तव्यावरती एकसारखं पसरून घ्यायचं आणि झाकण ठेवून एक मिनिटासाठी वाफ द्यायची आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी छान असं ती आंबोळी भाजली जाईल. एका साईडला वाफ बसली, दुसऱ्या साईडला छान अशी भाजली जाईल. एक मिनिटासाठी झाकण ठेवलेलं आहे आणि मिडियम फ्लेमवरती ही आंबोळी भाजून घ्यायची आहे. थोडा वेळ झाकण ठेवलं, छान अशी वाफ दिली, नंतर झाकण काढून आंबोळीची जी बाजू आहे ती पलटून घ्यायची आहे. तुम्ही दुसऱ्या बाजूने नाही भाजली तरी चालेल, परंतु मी थोडीशी दुसऱ्या बाजूने पण भाजून घेते, कारण वाफ तर झाकण ठेवल्यामुळे छान अशी वाफ बसलेली आहे. मग वरून तेल, तूप, तुम्हाला बटर जे काही आवडतं ते वरून थोडंसं लावू शकता. मी इथं तव्यामध्ये तेल किंवा तूप लावलेलं नाही. ज्यावेळी मुलं ताटामध्ये खायला घेतात त्यावेळी वरून तूप लावणार होती म्हणून मी तूप लावलेलं नाही. आणि दोन्ही बाजूने अशी छान अशी आंबोळी शेकून घेतलेली आहे. आंबोळी दोन्ही बाजूने भाजून झाली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे आणि न तुटणारी अशी आंबोळी तयार आहे. हे बघा किती छान अशी सुरेख जाळी पडलेली आहे. दुसरी पण आंबोळी अशाच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. आता तवा जो आहे तो नॉनस्टिकचा होता, त्यामुळे तेल वगैरे लावायची गरज नव्हती. गॅसची फ्लेम जी आहे ती पुन्हा लो केलेली आहे आणि लो फ्लेमवरती छान असं बॅटर पसरून घ्यायचं, कारण गरम तवा असेल तर बॅटर एकसारखं आपल्याला पसरवता येत नाही. हे बघा पुन्हा छान असं पसरून घेतलेलं आहे आणि एका बाजूने छान अशी भाजल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता किती छान अशी जाळी पडलेली आहे. जाळीदार अशी आंबोळी आपल्या अशा पद्धतीने आपल्याला बनवता येतात. आणि थोडंसं तुम्हाला एका बाजूने अशी कोरडी झालेली झाली की त्याची बाजू पलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने पण छान अशी शेकून घ्यायची. आणि आंबोळी एका बाजूने भाजली की तव्याबरोबर तव्याला चिटकत नाही, आपल्याला तव्याचे अलगद अशी साईडला करता येते. हे बघा त्याची बाजू पलटून घेतलेली आहे आणि दुसऱ्या बाजूने पण आंबोळी अशीच पद्धतीने छान अशी शेकून घेतलेली आहे. ही आंबोळी तुम्ही तुम्हाला जर बटाट्याची भाजीबरोबर आवडत असेल किंवा खोबऱ्याची चटणी, शेंगदाण्याची चटणी किंवा सॉससोबत खाऊ शकता. आता मुलं माझी ते सॉससोबत खातात. अशा पद्धतीने सर्व मिश्रणाच्या मी आंबोळ्या बनवून घेतलेल्या आहेत. झटपट होतात, जाळीदार होतात, तव्याला न चिकटणाऱ्या अगदी मऊसूत अशा या आंबोळ्या बनतात. घाई गडबडीत बनवायचे असेल तर मैत्रिणींनी या पद्धतीने नक्की बनवा. आणि हे बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर सोडा घालायचा नसेल तर दोन तीन तासासाठी रवा जो आहे तो ताकामध्ये भिजत घालायचा आणि नंतर आंबोळी करायची, तशीही तुम्ही करू शकता. घाई गडबडीत बनवायची होती त्यामुळे थोडासा सोडा त्यामध्ये ॲड केलेला आहे. आणि दही वापरल्यामुळे या आंबोळीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे दह्यामध्ये नेहमी रवा भिजत घालायचा आणि आंबोळी बनवायची, छान चवीला लागते. ज्यांना कुरकुरीत डोसा बनवायचा आहे त्यांनी पोहे ॲड करायचे नाहीत. पोहे ॲड न करता रव्याचीच नुसती बनवायची, छान असे कुरकुरीत डोसे त्याचे बनतात. त्यामध्ये पोहे ॲड केल्यामुळे जे आपण आंबोळी बनवलेली आहे ती छान मऊ लुसलुशीत होते आणि छान जाळी पडते, त्यामुळे थोडेसे पोहे त्यामध्ये ॲड करायचेच. रवा जर मोठा असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा फिरवून घ्यायचा आणि बारीक रवा असेल तर जास्त फिरवायला वेळही लागत नाही. गरजेनुसार पाणी ॲड केलं आणि छान असं बॅटर बनवून घेतलं की या झटपट आंबोळ्या होतात. तव्याला न चिकटणाऱ्या, न तुटणाऱ्या एकसारख्या आंबोळ्या जर बनवल्या तर सकाळी नाश्त्यासाठी सर्वांना आवडतील. या पद्धतीने नक्की आंबोळ्या बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही चॅनेलवरती जर नवीन असाल तर kitchen क्वीन रेसिपीज या चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.